घेतली का टिफिन बॅग? जर तुळशीची पानं खा. संग्राम रोज खाऊन जात असतो तुळशीची पानं स्कूलला जाताना.
धर. मला कुठं टाइम झाला?
झालाय जा.
झाला? मला कोणती घालायची होती?
तिथून आल्यावर घाला ना मग. ते ठेवल्यावर अन्न ठेवतील ना, अण्णा ठेवतील ना तिकडे नेऊन दिल्यावर.
बाय.
Bye bye. संग्राम गेलाय आता शाळेमध्ये. तिला सकाळपासून आली नव्हती आहे ना बाई शंभुडी? ह्या बाई इकडं अण्णा आहे. आता तो अण्णाला घाबरतोय. आता आता अण्णा गेले का दुसरीकडे, तो बरोबर लगेच इकडे येणार. चल बाई, माझ्या साईडने येऊ राहिला आता. चला चल चल. सगळं समजतं त्याला, आपलं कोण बोलतो कोण जीव लावितो आहे ना बाई. लाडकी ती. आता तिला आंब्याचा पाला खायचा आहे बरं का, आहे ना बाई. छान आज सकाळ सकाळची वेळ आहे, 8:30 वाजलेले आहेत आता. संग्रामचा डब्बा झालेला आहे, त्याला दिली बेसन पोळी. आणि आता आम्हाला मी घरी पालक भाजी करणार आहे. पालक भाजी बघू शकता खूप छान आहे. हे बघा पाऊस पण आलेला होता रात्रीचे, पाण्याचे थेंब तसेच आहेत अजून, काही कीड नाही का काही नाही, एकदम स्वच्छ पान आहेत. आणि इकडं शंभूचं पण चाललेलं आहे मध्ये मध्ये, तो माझ्या मागं मागच असतो. सगळीकडं काही पालक आहे. एवढ्या दोन झाडांची भाजी जरी काढली तरी आपली भाजी होऊन जाणार आहे. हे पण खूप छान झाड आहे. अशा पद्धतीने शंभू असा मोकळाच असतो, सकाळी 1-2 तास, संध्याकाळी 1-2 तास. संग्रामची पण स्कूल बस आलेली आहे इकडं. आली स्कूल बस त्याची. काय काय स्कूल बस दिसते, चाललाय तो आता. सुंदर नाटक नाही करू, त्याला सगळं समजत मी काय बोलते. तिकडे चक्कर मारून बघत असतो तो, कुठं कोणतं झाड आहे कुठं कोणतं नाही, माझ्या मागं मागच असतो. सकाळी पण संध्याकाळी पण. संध्याकाळी पण घासायला गेले की लगेच घासात येईन, घासाचे सगळे शेंडे खाऊन घेतो आहे ना, आहे ना शंभू, सगळं ऐकतो. मी आता भाजी काढून घेते आणि पालक भाजी बनवायची आता.
पालक. हा शंभू हा ना शंभू, नुसतं मागं मागं फिरायला लागतं त्याला. चला सुंदर, ए बाबा धर, धर चपाती खा. शंभूला इकडं आलं का असं काही ना काही भेटत असतं, त्याच्यामुळे तो घर सोडित नसतो. चपातीच खाईन, भाकर खाईन, कुठं कसला तरी पाला खाईन. है ना शंभू?